हॅलो मैत्रिणीनो, हॅलो मित्रांनो, कशा आहात? तर स्वागत आहे तुमचं माझा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझा थंबनेल्स बघून तुम्हाला समजलंच असेल मी आज व्हिडिओ कोणावर करणार आहे आणि छोटा होईल का मोठा मला माहीत नाही, पण आता वाजले आहे रात्रीचे दहा आणि तर चला चालू करूया. तर मला ना आज व्हिडिओ म्हणजे एका माझ्या आवडत्या दादाचा व्हिडिओ मी पाहिला होता आणि जाम हसली मी, एवढी जाम हसली की ह्या दादाने तुम्हाला माहीत नाही किती किती कांड केलेत. मी म्हणजे सांगू नाही शकत. मी कोणाला सांगितलेसुद्धा न नाव नव्हतं आणि सांगणारसुद्धा नाही की एवढे खतरनाक कांड केले होते ना, विचार नाही करू शकत. तर आज या दादाचा मी म्हणजे तुमच्या सगळ्या आवडत्या दादाचा <laughs> व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यामध्ये असं म्हणत होता तो की नाक खुजाऊ बेबी प्रेग्नेंट आहे का, असं क्वेश्चन मार्क. तर <laughs> नाक खुजाऊ बेबीचा नवरा आहे ना, तो चंद चंदासारखा आहे. चंदा चंदा म्हणजे एक आहे, ते दोन दोन्ही दोघे ना ते मुलीच आहेत यूट्यूबमध्ये आणि ना त्या मुली मुलीने ना लग्न केलेलं आहे. तर म्हणजे सम समजून जावा <laughs> असं इथे आपलं स्टोरी आहे. तर विषय काहीतरी वेगळा होता, म्हणजे टॉपिक काहीतरी होता, म्हणजे त्या दिवशीचं काहीच विषय नव्हता. त्यासाठी असं एक खुर्ची घेऊन आप दादा दादा असा ते काय झोपडा स्टेमध्ये वरती बसला होता, कारण जरा गरमी जरा गरमी आहे ना, तर जरा थंड थंड करून घ्यायला टॅरेसवर बसून असं बडबड करायला हे केलं असेल. तर पहिलं थंबनेल असं टाकायचं की नाक खुजाऊ बेबीला आता बाबू होणार आहे. <laughs> ते शक्यच नाही आहे. <laughs> का नाही आहे? कारण नुन्नी नाही. <laughs> अरे बापरे. <laughs> दोघे बाय सगळ्या बायका आहेत. तर कसं काय होणार मला काय समजत नाही. जसं सोना, हां सोना आहे ना यूट्यूबमध्ये एक सोना आहे आणि त्याची बायको आहे. दोघी बायक बाय म्हणजे दोघं लेडीज आहेत. आणि तो सोना हरकते करत असतो, सोन्याची बायको हरकते करत असते. पण ते सोन्याच्या बायको सोनाची बायको आता जर प्रेग्नेंट आहे असं मी व म्हणजे ती दाखवत होती असं पोट, तर लोकं म्हण म्हणत होते की ये तलवा ये बंदूक किसने चलाई. <laughs> कोई काही लोक म्हणतात की सोना के पास तो बंदूक ही नहीं है. <laughs> वैसे तसंच दादा के पास बंदूक ही नहीं है तो कैसी गोली चलाएगा दादा.
<laughs> तसं आहे. मग <laughs> एवढं हसायला आलं ना जेव्हा मला जेव्हा मी दादाचं व्हिडिओवर हा थंबनेल बघितला की नाकू जाऊ बेबी प्रेग्नेंट आहे का, <laughs> चुकीचा थंबनेल टाकला लोकांना, म्हणजे कुठे याच्या घरी पाळणा बिळणा हलत असेल. मागच्या वेळी एक सबस्क्रायबरने सांगितलं तर बस आता फिरलेलं, आता आम्हाला तुमच्या घरात पाळणा हलवताना बघणार आहे. तर दादा बोला हो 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 याच वर्षी <laughs> असा दादा बोलत होता तिथे. तर मी मला पण वाटलं की काय आहे, पण लास्टच्या एका व्हिडिओमध्ये <laughs> आमची नाकू जेव बेबी म्हणत होती जेवतो आणि झोपतो, जेवतो आणि झोपतो, जेवतो आणि झोपतो, <laughs> जेवतो आणि झोपतो, तर बंदूक कशी वाजणार? <laughs> नक्की कमेंटमध्ये सांगा. काहीच व्हिडिओ नव्हता, काही घयस्ट लोक नाही आहे. अरे येडे, ते टॅरेस ते वरती पत्रा टाकलाय ना, तर तिथून साईडच्यामधून पाणी पडतं आणि ह्याने सगळे बाथरूम म्हणजे टाईल्स फोडल्या, पाणी कुठून येतं म्हणे. <laughs> अरे तुला माहीत नसेल ना तर असं कोणाला बोलवो बोलव आणि बघ, ते वरती ते पत्र्याच्या झोपडीच्या पत्र्याच्या मध्ये आहे ना, तू ते काहीतरी भिंत वरती लावलं आहे ना, ते ओपन करून बघ, कारण तो पत्रा आहे वरती आणि तो पत्रा कुठे होलविल झाला असेल आणि तिथून खाली पडत असेल, साईडने भिंतीच्या साईडने पाणी येत असेल. पण ह्याला काय, ह्याने सगळ्या घरचे पाईपलाईन तोडून फोडून टाकली. म्हणजे काय माणूस आहे मला नाही समजत, माणूस आहे का बाई माणूस आहे का की. अरे बाप रे, आता तर काय नाही, आता तर एक हजारमध्ये राहू शकता तुम्ही दादाच्या घरात, पण जेवण दादाच्या झोपडा स्टेमध्ये जेवून तुम्हाला जेवायला लागेल. तिथे पाचशे रुपये थाली, चिकन थाली, मटन थाली, पाचशे रुपये थाली तुम्हाला द्यायला <laughs> लागेल. मला तर जाम म्हणजे हसायला येतं दादाचा व्हिडिओ बघून. असा बसला उद्या नक्की या माझ्या लाईव्हला. आणि हे डाग, हे काही डाग नाही आहे, हे ना मी मुलतानी मिट्टी लावली होती, इथे पण आहे <laughs> आणि ती सुकली होती, तर मी ते चेहऱ्याचं काढलं, इथलं मी अजून काढलं नाही आहे, ते जाईल. हे मुलतानी मिट्टीचे डाग आहे. मुलतानी मिट्टी मी चेहऱ्याला लावली होती, कारण जरा थंडा वाटतो मुलतानी मिट्टी लावलं ना फेसला, तर इथं थंड असं कोल्ड वाटतं ना, म्हणून मी लावलं होतं. तर दादाचा व्हिडिओ एकदम म्हणजे थंबनेल वेगळं होतं आणि त्याला सांगायचं काहीतरी वेगळं होतं, म्हणून मी काहीतरी असं केलं, मी काहीतरी अचीवमेंट केली. तिथे नाखूजाऊ बेबी प्रेग्नंट होत नाही आहे, तर इथे <laughs> कुत्री प्रेग्नेंट झाली वाटतं. म्हणजे तसं नाही हो, लास्ट टाईमला पण झाली होती ना त्यांचं कुत्री प्रेग्नेंट, तसं काहीतरी असेल अचीवमेंट <laughs> लाईफमध्ये याच्या.
याच्या घरी पाळणा नाही हलत, पण त्या ॲनिमलच्या घरात तरी. पण मला सांगा, ते आता कुत्री बित्री जी होती ना तिथे, त्याची पिल्लं तिथे दिसतच नाही. ह्यांनी काय केलं काय माहीत नाही. आणि दुसरं म्हणजे एवढा छान डॉग लवर, पेट लवर म्हणतो, पॅट लवर, पॅट, ओके. तर हां, आणि दुसरं म्हणजे काय माहिती आहे का मैत्रिणींनो, हा पॅट लवर पॅट लवर म्हणतो ना, तर ह्याच्या घरी जर तुम्ही झोपडाष्टेमध्ये जर पॅट आणायला आणला तर त्याला वेगळे पाचशे रुपये. <laughs> बापरे, पैसे की किती पाचशे रुपये का, आता जास्तीसुद्धा केलं असेल सांग, म्हणजे त्याच्यावर भरोसा नाही मला. पॅट लवर पॅट लवर म्हणतो लोक ह्याच्या मांजरीला. मला परवाशी त्या मांजरीची हालत बघितली ना मैत्रिणींनो, तर मला एवढं वाईट वाटलं ना, तुम्ही विचार नाही करू शकत. एवढं मी मला वाईट वाटलं की छान करून.